नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण हरभरा या पिकाबद्दल जाणून घेणार आहोत की हरभऱ्याची जे आपले झाड असते तर याचे शेंडे खुडल्यावर आपल्याला उत्पादनात वाढ होते का, तर कशा पद्धतीने आपल्याला याचे शेंडे खोडायचे आहे व त्याचे कट करायचे आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही बघू शकता ह्या सर्व हरभऱ्याचं आपलं शेत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक डेमो आपण बघणार आहोत. तर आपण इथे बघू शकता, आपण हे भाजीचे शेंडे या हरभरा पिकाचे शेंडे भाजीसाठी खुडलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला जर याचे शेंडे कट केल्यास उत्पादनात नक्कीच वाढ होते, कारण की त्याला नंतर फुटवे फुटल्यानंतर तर आपल्याला जास्त घाटे याला मिळून आपल्याला उत्पादन वाढू शकते. तर आपण याचे शेंडे केव्हा कट करू शकतो, तर याला फुलं येण्याच्या अगोदर तर याची शेंडे कट करावे आपण. तर आपण आता हे झाड बघू शकता. तर हे झाड आता इथे हा शेंडा आहे, हा आपल्याला वरचा कवळा शेंडा हा अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर हा आपण आता शेंडा कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जर कट केल्यास खाली याला एक्स्ट्रा फुटवे येऊन याला जास्त घाटे व हरभरे लागू शकतात. यातून आपल्याला निश्चितच उत्पादनाची वाढ होऊ शकते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुमच्या शेतामध्ये प्रयोग करू शकता. जास्त क्षेत्र असल्यास याला थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे शक्यता याची टाळावी. जर कमी क्षेत्र असेल त्यामुळे उत्पादनात वाढ करायची असल्यास कमी क्षेत्रामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. तर हे आपल्याला अशा पद्धतीने असे कट करायचे आहे. हे कट केल्यानंतर आपल्याला खाली फुटवे मिळून जास्त उत्पादन मिळू शकते. तर अशा पद्धतीने आपण हे बघू शकता, आपण ही भाजी कट केलेली आहे भाजीसाठी. तर मित्रांनो, अशा हलक्या जमिनीमध्ये शेंडे कट करण्याचे टाळावे, कारण की आपल्या पिकाची जी वाढ असते ही कमी होत असते. तर शक्यता पाण्याची कमतरता असेल तर अशा पद्धतीने शेंडे कट करू नये, आपले उत्पादन घटू शकते. तर फुलोरा अवस्थेमध्ये सुद्धा शेंडे कट करू नये, लहान अवस्थेमध्ये शेंडे कट करावे.
आता इथे ह्या हरभऱ्याला घाटे आलेले आहेत, त्यामुळे अशा पिकामध्ये शेंडे कट करू नये. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.